अमरावती येथील होली क्रॉस मराठी हायस्कूल येथील वर्ग पाचवीची विद्यार्थिनी कुमारी गौरी तायडे हिने नुकत्याच मुंबई येथे संपन्न झालेल्या 11 वर्षाखालील शालेय राज्यस्तर स्केटिंग स्पर्धेमध्ये स्क्वॉड स्केट या स्पर्धा प्रकारामध्ये ब्राँझ मेडल पटकाविले. याच स्पर्धेमधून तिची राष्ट्रीय स्तर स्पर्धेकरिता महाराष्ट्र संघामध्ये निवड झालेली आहे. तसेच शाळेच्या क्रिकेट संघामधील गौरी शिंदे, आराध्या ढोणे, स्वरा मोहोड, हंसिका बोबडे, श्रेया खांडेकर, स्वराली गिरी या 6 विद्यार्थिनींची VCAच्या 14 वर्षाखालील मुलींच्या क्रिकेट संघामध्ये निवड झाली. एकाच संघांमधील 6 विद्यार्थिनींची निवड झाल्यामुळे शाळेतील विद्यार्थिनींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. या सर्व मुलींना शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर मिलन, शाळेचे शारीरिक शिक्षक विलियन, क्रिकेट प्रशिक्षक विजय चव्हाण यांचं मार्गदर्शन नेहमी लाभत राहतं. शाळेचे माजी शारीरिक शिक्षक अजय आळशी व शिक्षकवृंद यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे. शोएब खान, विदर्भ न्यूज, अमरावती.